नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा बुध येथील शेतामध्ये वीज पडून बुधवारी दिनांक 27 ऑगस्ट रोजी वंदना प्रकाश पाटील, त्यांचा मुलगा ओम प्रकाश पाटील तसेच शेतात काम करणाऱ्या मदतनीस निर्मला रामचंद्र पराते यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पालकमंत्री chandrashekharbawankule यांनी पाटील आणि पराते कुटुंबियांची गुरुवारी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. या घटनेतील मृतांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. शासनाच्या निकषानुसार मृत पाटील आणि पराते कुटुंबांना आर्थिक मदत, शासनाच्या विविध योजनेअंतर्गत लाभ देण्यात आले. यावेळी आमदार आशिष देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे आदी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने 24 तासांच्या आत कुटुंबातील व्यक्तीला मदत देण्यात आली आहे. पराते कुटुंबियांच्या खात्यावर तात्काळ निधी जमा करण्यात आला असून पाटील कुटुंबियांना मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. मृत पावलेल्या कुटुंबियांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असल्याचे पालकमंत्री बावनकुळे यावेळी म्हणाले.